मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 63. अधिकार. मनाची मनाशी देवाणघेवाण. कौतुकाचा अन टाळ्यांचा वर्षाव झेलत राजीवच्या कुशीत बसलेली आर्या. रुमालाने तिच्या कपाळावरचा घाम, अश्रूंनी भिजलेले ओलसर गाल, मातकट चेहरा पुसत तो पूर्ववत हसरा आनंदी करणारा राजीव. मेघाकडून रुमाल घेत आर्याजवळ बसत तिच्या सोलपटलेल्या गुडघ्यातून येणारे रक्त हळूच पुसत जखमेवर फुंकर मारत आपल्या मैत्रिणीच्या यशाने आनंदलेली पण तिला होणाऱ्या त्रासामुळे हळवी झालेली, स्वतःही हळूच मुसुमुसू करणारी जिया. अन आर्यावर प्रचंड प्रेम करणाऱ्या राजीव अन जियाला अनिमिष नेत्रांनी पाहत आर्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत "Well played Sherni, you have made us proud" असं म्हणत भरल्या डोळ्यांनीच त्याचे आभार मानणारी अन दुसऱ्या हाताने जियाला जवळ घेत तिचे डोळे पुसणारी मेघा. शाळेच्या मैदानात भर उन्हात मातीतच मस्तपैकी बैठक मारून बसलेले चौघे, पाणावलेल्या डोळ्यांनीच हसणारे चौघे, नकळतच आकार घेऊ लागलेली राजीवच्या मनातील प्रेमाची चौकट, सुखदुःखात साथ देणारं हसरं आनंदी कुटुंब. 14 ते 16 वयोगटाची मॅच सुरू होत आहे, ग्राउंड रिकामे करा, अशी घोषणा होताच आर्याचा निरोप घेत टीम मेंबर्सची स्टेडियमकडे परतण्याची लगबग. मेघाने उभं राहत आर्याला हात दिला. तिने उठायचा प्रयत्न करताच पायातून पुन्हा प्रचंड कळ अन तशीच खाली बसली. राजीव घाबरला. हळूच तिच्या पायातील शूज अन सॉक्स काढून पाहिले तर डाव्या पायाचं पाऊल सुजलेलं, जरा जास्तच. आता ते मुरगळल्यामुळे की फ्रॅक्चर हे सांगणे कठीण. आर्याचे दुखणे पाहून जियाही रडवेली झालेली अन मेघाला काय करावे सुचत नव्हते. इतर वेळी क्षणात निर्णय घेणारी मेघा आज सुन्न. प्रदीपने खाली बसत पायावरून हात फिरवला. आर्याला पायाची बोटं हलवायला सांगितली. थोडी कळ येत होती पण सुसह्य होतं. मेडिकल रूममध्ये जाऊया, गुडघ्याच्या जखमेवरही बँडेज करता येईल, प्रदीपने सुचवले, पण राजीवला अमान्य. क्षणात निर्णय झालेला. प्रदीपकडून त्याचा रुमाल मागून घेत आर्याच्या गुडघ्यावर बांधला आणि पुढच्याच मिनिटाला आर्याला दोन्ही हाताच्या कुशीत अलगद उचलून राजीव उठला. Let's go to the hospital, त्याची ऑर्डर. अहो, पण आधी मेडिकल रूम. मेघाच्या वाक्यावर एक त्रासिक आणि तितकाच रागीट कटाक्ष तिच्याकडे टाकत I said hospital, तेवढेच कडक शब्द त्याच्या ओठातून बाहेर पडले.
जा त्यांच्यासोबत, तो ऐकणार नाही. प्रदीपने मेघाला नजरेनेच खुणावले. प्रियानेही धीर देत खांद्यावर थोपटले आणि जियाला सोबत घेत तीही निघालीच त्याच्या पाठून. तो पार्किंगकडे झपाझप पावले टाकत चाललेला. आर्याशी बोलणे सुरूच होते. घाबरू नको, मी आहे. बेस्ट ऑफ the best डॉक्टरकडे आपण जाऊया. काहीही होणार नाही, ओके? ते चेक करतील आणि औषध पण देतील. आर्या आनंदून त्याच्या गळ्याला मिठी मारून बसलेली, दोन्ही पाय वर खाली करत खुश. किती मस्त वाटत आहे. इतक्या वर्षात मला असं कुणीच उचलून घेतलं नव्हतं. मम्मा म्हणते माझी पाठ मोडेल तुला उचललं तर, पण माझे अंकल आहेतच स्ट्रॉंग. त्या दिवशी मी आजोंसोबत मूव्ही पाहिलेला, Jingle All the Way, Christmas movie. त्यातले डॅड पण असेच होते. कोण होते ते? हां, आजोबा म्हणाले अर्नॉल्ड. येस, राजीव अंकल पण तसेच आहेत, स्ट्रॉंग पण खूप खूप स्वीट अँड केअरिंग. राजीव आर्यासोबत वेगातच पुढे निघालेला. कुठलाच निर्णय हातात न उरलेली मेघा जियासोबत त्याच्या पाठी. राजीव, आर्या काही लहान नाही, कसं बाळासारखं उचलून घेतलं आहे. बाप रे, आणि ही गोडुली पण लाड करून घेते आहे. थोडं लंगडत चालता आलं असतं, पण अंकलने कुशीत घेतलं आहे. किती तो आनंद चेहऱ्यावर. मागे वळून पाहत मला थम्सअप. कुणी म्हणेल का हिच्या पायाला लागलं आहे? आर्याला स्वतःच्या गाडीत मागच्या सीटवर नीट पाय पसरवून बसवत तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. मेघा अन जियाला तिच्या गाडीने आमच्या पाठून या असे सांगत याने गाडी शाळेच्या सर्वात जवळ असलेल्या लीलावती हॉस्पिटलच्या दिशेने पळवायला सुरुवात केली. अन ऑटो पायलट मोडवर असल्याप्रमाणे मेघा अन जिया त्याच्या गाडीच्या पाठी निघाल्या. मेघा ड्राईव्ह करत होती अन घाबरलेली जिया सोबत बसलेली. आंटी, आर्याला फ्रॅक्चर होणार नाही ना? तिचा रडवेला स्वर. नाही ग, फ्रॅक्चर नसेल. आधीही खूपदा पडली आहे, फ्रॅक्चर नाही झाले कधी. जियाला धीर देण्याचा प्रयत्न करूनही मेघा मात्र मनातून घाबरलेली. जर फ्रॅक्चर असेल तर? देवा नको रे, माझं अवखळ पिल्लू आहे ते. आर्याला पाय धरून एका जागी बसायला सांगणे म्हणजे तिच्यासाठी शिक्षाच आहे आणि आमच्यासाठी अति कठीण काम. देवा प्लीज, नो फ्रॅक्चर. फ्रॅक्चरचे विचार मनातून झटकत डाव्या हातानेच जियाचे अश्रू पुसले. हस ग राणू, तुझ्या फ्रेंडला काही नाही होणार. मेघाने चेहऱ्यावर उसने हसू आणलेले.
She is more than a friend, she is like sister. तिला मी असं नाही बघू शकत. जियाचे अश्रू न थांबणारेच. सिस्टर ऐकून मेघाही गहिवरलीच. जिया, किती सहज नाती ॲक्सेप्ट करता ग. आर्याला बहीण मानले, किती गोड. 10व्या मिनिटाला लीलावती लॉबीच्या एंट्रन्सला गाडी पार्क करत राजीव धावत जाऊन व्हीलचेअर घेऊन आला. त्यावर अलगद आर्याला बसवतच हॉस्पिटलमध्ये शिरला. त्याच्या पाठोपाठच कार पार्क करत मेघा आणि जियाही धावल्याच. लिफ्टमधून वर जात जियाने आर्याचा हात घट्ट धरून ठेवलेला अन राजीव अस्वस्थपणे लिफ्ट्सच्या लाईट्सकडे पाहत होता. कधी एकदा चौथ्या मजल्यावर लिफ्ट उघडते आणि डॉक्टरांची भेट होते. I want to see Doctor Anil, orthopaedic surgeon, right now. त्याचे अत्यंत जरबेचे बोलणे अन ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटची रिसेप्शनिस्ट गोंधळली. तिच्या "Do you have an appointment?" या प्रश्नाला मध्येच तोडत, "I said now, it's emergency. Tell him Rajiv is here, Supreme Group." हे ऐकताच तिच्या शेजारी उभे ज्युनियर डॉक्टर अलर्ट मोडवर गेले. "Sir, please come." घाबरतच राजीवसोबत तो निघाला. राजीव अजूनही रागातच. इमर्जन्सी आहे हेही समजत नाही का? माझ्या आर्याला त्रास होत आहे and she is asking for an appointment. Appointment घेऊन मग काय आम्ही पाय तोडायला जायचं का? I will talk to trustees. Vinay सरांशी बोलावंच लागेल. This is unacceptable. अन पुढच्याच मिनिटाला आर्याच्या व्हीलचेअर सकट राजीव, मेघा अन जिया डॉक्टर अनिलच्या केबिनबाहेर उभे. राजीव टेन्शनमध्येही मेहरागिरीमध्ये मात्र तसूभरही फरक पडत नाही. उगाच त्या रिसेप्शनिस्टवर डाफरले. ती आपल्या नियमाला धरून काम करते आहे. पण मेहराजींना कोण समजावणार? डॉक्टर अनिल स्वतः हसतच राजीवला भेटण्यास बाहेर. त्यांना हॅलो करत आर्याची ओळख अन फुटबॉल खेळताना पडली ही माहिती देता क्षणी डॉक्टरांनी आर्याला चेकअपसाठी आत नेले अन मेघाच्या आधी राजीव डॉक्टरांच्या समोर उभा. जखम साफ करून त्यावर बँडेज बांधले गेले अन मग पायाच्या सूजचे कारण शोधण्याची सुरुवात. त्यात राजीवचे अगणित प्रश्न, शंका, ती नक्की कशी पडली याचे डिटेल वर्णन करून, अनिल, I think fracture नसावे, पण असूही शकते, कारण पायावर सूज आहे. बट ते पाय नुसता ट्विस्ट झाला असेल तरी येते, राईट? एक्सरे काढावा लागेल का? बेटर काढूनच घेऊया. अँड फ्रॅक्चर असेल तर किती दिवस लागतील बरं व्हायला? May be 3 weeks. पण पायाला bandage not a problem. Anil, best of the best treatment they. Fracture असेल तर, म्हणजे नकोच आहे फ्रॅक्चर, पण जर असेल तर फायबर ग्लासचे कास्ट करा. It's light weight, durable and water resistant. Ligament इंजुरीही असू शकते ना? Ligament injury takes more time to recover.
आणि नुकताच ट्विस्ट झाला असेल तर एक दोन दिवसात सूज जाईल. Ice pack, ointment and some painkillers हे तर लागेलच. या प्रश्नांची बरसात होत असताना एकीकडे डोळ्यांनीच आर्याला धीरही देत होता. मध्येच तिच्या डोक्यावरून हात फिरव, पायातून येणाऱ्या कळमुळे आर्याच्या तोंडून आ ऐकून तिचे त्रासात मिटलेले डोळे पाहून हतबलही होत होता. जिया आर्या आणि डॅडकडे बघत विचारात हरवलेली. डॅड रे डॅड, I love you. माझ्या आर्याचीही तू तेवढीच काळजी करत आहेस जशी माझी करतो. You are so sweet. आयुडी बघ, म्हणून मी तुला सारखी विचारत असते, do you miss dad? I hope आज नंतर तरी आयु माझ्या डॅडला फक्त एक अंकल म्हणून बघणार नाही. Aayu, my dad can be your dad, your mom can be my mom, आणि आपण दोघी सिस्टर्स. वाव! मनातच हसली. आर्याचा मुरगळलेला पाय सर्व बाजूंनी वळवून पाहणारे डॉक्टर हलकसं हसत होते. राजीवच्या प्रश्नावरही आणि अस्वस्थपणावरही. आर्याचे डोळे आश्चर्याने मोठे. अंकलना फ्रॅक्चरबद्दल सगळं माहिती आहे? अंकल आहेत का फ्रॅक्चरचा एन्सायक्लोपीडिया? मला वाटलं डॉक्टर काही बोलले नाहीत तर अंकलच माझी ट्रीटमेंट करतील. Uncle knows everything. Anil, what do you think? त्याचा अधीर प्रश्न. राजीव, मी चेक करत आहे. Give me some time. I know की तुला हे सगळं माहीत आहे, पण मीही ऑर्थोपेडिक सर्जन आहे. डॉक्टरांच्या या मिश्किल वाक्यावर मागे खुर्चीवर बसलेल्या मेघा अन जिया हसल्या अन पुन्हा त्याच्या कपाळावरच्या आठ्या अन डोळ्यातील राग पाहून शांत बसल्या. राजीवचा फोन वाजला. डॅड कॉलिंग पाहून जियाकडे सोपवला अन पुन्हा डॉक्टरांशी बोलणे सुरू. गालावर हात ठेवून खुर्चीवर बसलेली मेघा एकवार राजीव अन एकवार डॉक्टरांकडे पाहत. राजीव, किती ती काळजी, किती हायपर, आणि मला म्हणता मी रेस्टलेस होते. आर्यासाठी इतकी तळमळ मीही कधी केली नाही. तिचं धडपडणं माझ्यासाठी नेहमीचं आहे. ढोपरं फुटलेलीच असतात. तुमचा जीव किती कासावीस होत आहे. पाय मुरगाळलेलाच वाटत आहे. तरीही राजीवच्या हट्टापायी एक्सरे काढायचे ठरलेच. जियाशी बोलून नुकताच मोबाईल बंद केला अन त्यांच्या चेहऱ्यावरील चिंता पाहून किचनमधून बाहेर येणाऱ्या रीमाजी सोफ्यावर शेजारी येऊन बसल्या. क्या हुआ जी, ऐसे परेशान क्यों लग रहे हो? जिया का फोन था ना? खांद्यावरची ओढणी सारखी करत म्हणाल्या.
हाँ, वो आर्या की फुटबॉल मॅच थी ना, गिर गई खेलते हुए, चोट आई है. किंचित घाबरलेला आवाज, तरी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न. हे भगवान, एवढीशी आहे, खूप जास्त लागलं का? आपण जाऊया ना. मैं बोल रही थी, हमें जाना चाहिए था. मेघा परेशान होगी. सोफ्यावरून उठल्याच की आनंदजींनी हाताला धरून बसवले. मेघा को संभालने के लिए तुम्हारा बेटा है वहाँ, पैर में चोट आई है. हे माता रानी, आर्या का ख्याल रखना. राजीवला सांगा डॉक्टर अनिलकडेच न्या तिला, फ्रॅक्चर नसू दे. हात जोडतच प्रार्थना करत होत्या. रीमा जी, आप आपके बेटे को शायद पहचानती नहीं, वे लोग डॉक्टर अनिल के यहाँ ही है. आपण करूया थोड्या वेळाने फोन. त्यांनी खांद्यावर थोपटत समजावले. आपण जाऊया का? मनोज, धीरज दोघेही फ्री आहेत. चला ना मला घेऊन. लीलावती काय 15 मिनिटात पोहोचू. चला, मी तयार होते. पुन्हा उठणारच होत्या की खांद्याला पकडूनच धीर दिला अन बसा सांगितले. नहीं रीमा जी, राजीव है वहाँ, वो संभाल लेगा, तुसी चिंता ना करो. एक्सरे काढणार आहेत, कळेल थोड्या वेळात. ठीक है, मनोज को तो भेजिए, शायद वहाँ कुछ जरूरत हो. रीमाजींच्या सांगण्यावर होकारार्थी मान डोलवत त्यांनी फोन केलाच. आनंदजींनी धीर देऊनही रीमाजींच्या मनाची घालमेल थांबेना. डोळ्यात आलेलं पाणी ओढणीच्या टोकानेच टिपले. आनंदजी खांद्यावर थोपटत फक्त प्रेमाने पाहत होते. रीमा, आपकी ये बेचैनी देखकर अच्छा लगता है. मेघा को जब राजीव के लिए चुना था तब लगा शायद आप आर्या को जिया जितना प्यार कर पाओगे या नहीं, पण आज आर्यासाठी तुमच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून बरं वाटतं आहे. तुम्हीही आर्याला आपलंसं मानलं आहे, याचं समाधान आहे. You don't वरी, मी इथेच बाहेर उभा आहे. पटकन एक्सरे होईल, मग आपण घरी जाऊ. हां, ओके माय स्ट्रॉंग गर्ल, रडू नको हां. आर्याला हे सांगताना त्याचा आवाज मात्र हळवा झालेला. डॉक्टर तिला एक्सरे काढण्यास घेऊन गेले अन एक्सरे रूमच्या काचेतूनही आत डोकावून बघत तो अस्वस्थ, अन त्याला असे अस्वस्थ बघून चिंतित झालेली मेघा. दाराबाहेर त्याच्या फेऱ्या पाहात मेघा अन जिया भिंतीलगतच्या सोफ्यावर बसलेल्या. आंटी, डॅड असंच करतो. मला साधी सर्दी झाली तरी हा हायपर होतो. कुणाचंच ऐकत नाही. डायरेक्ट स्पेशालिस्ट डॉक्टरांनाच घरी बोलावतो. रात्रभर माझ्या बाजूला बसून राहतो, झोपतच नाही. जियाने मेघाचा हात घट्ट धरून ठेवलेला. बच्चा, अगं ते सर्वांचीच खूप काळजी करतात आणि सध्या जगात अशाच लोकांची खूप जास्त गरज आहे. काळजी करणारे, दुसऱ्यांसाठी धडपडणारे, खूप खूप प्रेम करणारे, डॅडसारखे मायाळू आणि प्रेमळ व्यक्ती.
यावर जियाने प्रसन्न हसत मेघाच्या खांद्यावर डोके टेकवले. आंटी, तू पण तर माझ्या डॅडसारखीच आहेस ना? सगळ्यांची काळजी करणारी, प्रेमळ. आंटी आणि डॅड सेम सेम. आंटी, मी पाणी पिऊन येते हां, असं म्हणत जिया जवळच्या वॉटर कूलरकडे पळाली. शी is fine, नका काळजी करू. त्याच्याजवळ उभी राहत मेघाचं हळुवारपणे समजावणं. त्याची हतबल नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली. I am sorry, मीच तिला ती बॉल पायात खेळवायची ट्रिक वापरायला सांगितलं आणि ती पडली. तिला फ्रॅक्चर झालं तर? I won't be able to forgive myself. त्याच्या डोळ्यात काठोकाठ भरलेलं पाणी, काचेतून पुन्हा आत डोकावणारी त्याची नजर. अहो, काहीही होणार नाही तिला. ती पुष्कळ वेळा पडते, रादर पडतेच जास्त, धावते कमी. आणि बॉलची ट्रिक तुम्ही सांगितली तरी ती वापरताना काय काळजी घ्यावी ही तिची जबाबदारी आहे. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. डोळे पुसा बघू. पर्समधून टिश्यू काढत त्याच्यासमोर धरला. दोघांचेही रुमाल आधीच मातीने माखलेले. चष्मा काढून रागातच खिशात ठेवला. डोळे जे सारखे भरून येत होते ना. टिश्यूने डोळे टिपले तरी पुन्हा आर्याच्या काळजीने ते डबडबलेच. अहो, एवढं मनाला लावून घेऊ नका, ती होईल बरी. त्याने मान खाली घालतच एक दीर्घ श्वास घेतला. अश्रू अडवण्याचा प्रयत्न, पण असफल. का आम्हाला वाईट वाटत नाही? आमच्या डोळ्यात पाणी आलं तर चालत नाही, फक्त तुम्हीच रडायचं? धडधड बोलून गेला अन अश्रू लपवण्यासाठी चेहरा फिरवून उभा. ती अवाक होऊन पाहत राहिली. तो पुन्हा टिश्यूने डोळे अलगद टिपत होता. राजीव, असे कसे हो हळवे तुम्ही? कुणी म्हणेल का हीच व्यक्ती ऑफिसमध्ये सिंहासारखी गुरगुरत असते अन समोरचे लोक चळचळ कापत असतात. आजचा दिवस अजबच आहे. आर्या तुमच्या कुशीत रडत होती आणि आता तुमच्या डोळ्यात तिच्यासाठी पाणी. दोघंही जेवढे कणखर तेवढीच हळवी तुमची मनं. राजीव, मला तुम्ही असे नाही आवडत. ते धारदार नजरेचे राजीवच छान आहेत, नाहीतर ते चष्मासारखं करत खोडकर हसणारे. हो, तुम्ही अजिबात रडायचं नाही. आर्या जियासमोर तर मुळीच नाही. स्ट्रॉंग डॅड आहात ना तुम्ही, आणि तुमच्याकडे पाहूनच त्याही स्ट्रॉंग राहतात. असंही रडण्याचं कॉन्ट्रॅक्ट तर माझ्याकडे आहे ना. तीही हसलीच किंचितशी. ओ, सो मी स्ट्रॉंग डॅड आणि तुम्ही रडू मम्मा का? ओलसर डोळ्यात हसू तरळलंच. नाही या, तशी मी रडूबाई नाही, पण माहीत नाही का हल्लीच जास्त रडते आहे, खास करून तुमच्यासमोरच, हक्काने. तिनेही बोटाने स्वतःचे डोळे टिपलेच. मग तोच अधिकार मला नाही का? तिच्या नजरेला बांधून ठेवत त्याचा हळवा प्रश्न. अन ती स्तब्ध.
कोणता अधिकार? तिच्या ओठी आलेले अस्फुट शब्द. तुमच्यासमोर रडण्याचा, मन मोकळं करण्याचा, मलाही वाईट वाटू शकतं हे हक्काने सांगण्याचा एवढा छोटासा अधिकारही नाही मिळणार का मला? त्याचे आर्त शब्द काळजात खोलवर रुतले. पाणावलेले त्याचे डोळे तिच्या डोळ्यांच्या कडाही ओलसर करून गेले. अश्रू सावरणारा त्याच्या घशातील कड अन गहिवरून मिटलेले तिचे डोळे. तो अधिकार कधीच दिला आहे तुम्हाला. मिटलेल्या पापण्या अलगद उचलल्या. पण माझी एक अट आहे. कोणती अट? हलकसं हसू आलंच त्याच्याही चेहऱ्यावर. हे अश्रू फक्त आणि फक्त माझ्यासमोरच हां, बाकी कुणाजवळही असं हळवं व्हायचं नाही. कबूल? मेघा, असं कसं कुणाही जवळ हळवं होईन का मी? तुम्हाला भेटूनच तरी अश्रूंचीही ओळख झाली आहे. मनावरचं ओझं हलकं करतात हे अश्रू, जे तुमच्यासमोर बरसतात. मन मोकळं करायला मीत तर जवळ हवा ना? तुम्हीच तर आहात, वन अँड ओनली. मेघा, माझ्या अश्रूंना मंजुरी देताना स्वतःचा अधिकार राखून ठेवत आहात का माझे अश्रू पुसण्याचा? एक क्षण येईलच ज्यावेळी अगदी सहजच पुसू आपण एकमेकांचे अश्रू. त्या अनमोल क्षणांच्या प्रतीक्षेत देतो वचन. मंजूर. आनंदी अन हळवा स्वर. वचन देताना त्याच्या गालावर ओघळलेले अश्रू अन तिच्या डोळ्यातील पाण्याने त्याच्या अश्रूंना दिलेली साथ. बारीकसं हसू दोघांच्याही चेहऱ्यावर. एक्सरे झालेला अन दाराच्या पलीकडे व्हीलचेअरवर बसलेली आर्या. काचेतून दिसणारे मम्मा आणि अंकल. मम्मा आणि अंकल थोडे हॅप्पी पण आहेत आणि रडत पण आहेत. माझ्यासाठी का? हां, मम्माला टेन्शन आलं असणार, पण अंकलनी समजावलं असेल. He is too caring. Uncle, तुम्ही माझे आणि मम्माचे बेस्ट बडी आहात ना? आम्हाला सोडून तर जाणार नाही ना समीर डॅडासारखे? वॉटर डिस्पेन्सरजवळ हातात पाण्याचा ग्लास घेऊन वळून पाहणारी जिया. दाराजवळ दिसणारे dad and aunty. Aunty, my dad likes you and you like him too. तू माझी मम्मा होशील का? अहो, मॅचचं काय झालं? काही कळलं का? आर्याची मॅच दुसरीच होती, एव्हाना संपली असेल. होम डिलिव्हरीने मागवलेले वाण सामान अन बिल त्यामध्ये नोंद केलेल्या वस्तू एक एक करून तपासत होत्या. अगं, मेघाला दोनदा फोन केला पण कट केला. मॅच जिंकली एवढंच उत्तर आलं आहे. नितीनरावांची नजर टॅबवरच.
आपल्या टॅबवर पुढच्या महिन्यात येणाऱ्या परिमल केमिकल्स आणि फर्टिलायझर्सच्या IPOची माहिती वाचत होते. गुंतवणुकीची संधी योग्य आहे का हे तपासत होते आणि एकीकडे डायरीत नोट्स लिहित होते. अच्छा, मग घरी पोहोचले पाहिजे होते. कुठे बाहेर जाणार सांगितलेले का? मला तर काही म्हणाली नाही. नाही, मॅचनंतर घरीच येतो असे म्हणालेली. ऊन रखरखतं आहे, कुठे फिरणार ना? अहो, मेघाला सांगा ना जिया आणि राजीवला घरी आणायला. काहीही काय बोलताय कविता, असं कसं सांगायचं? बरं दिसतं का ते? राजीवच्या मनात नको का? असे काय जबरदस्तीने भेटायला बोलवायचे का? कपाळावर आठ्या आणत क्षणभर वर पाहिले अन दुर्लक्ष. अहो एवढं काय त्यात, भेट तर होईल. नाहीतर राजीव किती व्यस्त असतो कामात, इतर वेळी कसे जमणार? वीकेंडला तरी बोलवा ना. साखरेचे पॅकेट पुन्हा एकदा नीट पाहिले अन राग आलाच. कविता, तो स्वतःहून येईल तेव्हा ठीक, असे मुद्दाम आग्रह करणे मला रुचत नाही. त्यांनी पुन्हा आपल्या कामात स्वतःला गुंतवले. जा बाई, तुमच्याशी बोलण्यात तर काही अर्थच नाही. हे गेले 40 वर्ष मी ऐकत आहे. दरवेळी वाटते तुम्ही यानंतर काही बोलणार नाही, पण माझी काही सुटका नाही. टॅबकडे पाहतच मिश्किल हसणे सुरू होते. पुरे आता. डोळे मोठे झालेच. त्या सुपरमार्केटवाल्याला फोन करा. आता काय झालं? किंचित वैतागलेला स्वर. नेहमीचच साखरेचा घोळ. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.